खरं तर प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या जीवनामध्ये एक स्टॅबिलिटी आली पाहिजे, आपण समाधानी जीवन जगलं पाहिजे. पण त्याच्यासाठी आपल्यापैकी प्रत्येकाने काय केलं पाहिजे याचा एक अतिशय सुंदर असा लेख आज माझ्या वाचनात आला. माझ्या संजय दाजींनी फॅमिली ग्रुपवर टाकलेला आहे आणि तो वाचण्याचा मी माझ्या आवाजात प्रयत्न करत आहे. वयाच्या 50शीनंतर एक स्किल प्रत्येकाने आत्मसात करायला शिकलं पाहिजे, ते म्हणजे इमोशनल इंडिपेंडन्स. म्हणजेच भावनिकदृष्ट्या समोरच्यावर अवलंबून राहणं हळूहळू सोडलं पाहिजे. प्रेम द्यावं, काळजी घ्यावी, पण मला कुणी प्रेम द्या तर मी खुश, मला कुणी काही बोललं तर मी रडणार, मला कुणी अपमानास्पद बोललं तर मी ताबा सोडून रागात बोलणार, मला कुणी टाळलं की मी स्वतःला एकटं फील करणार, कुणी नीट बोललं नाही की माझं मन वरखाली होणार आणि विचार करत बसणार काय झालं असेल. हे सगळं म्हणजे भावनिकदृष्ट्या आपण इतरांच्या प्रतिक्रियेवर आपलं मन अवलंबून ठेवणं आहे. हे थांबवायला हवं. आपल्या खुश राहण्याचा आणि इतरांनी काही वागण्याचा अर्थाअर्थी संबंध नसतो, तो आपण लावतो. जग इकडचं तिकडं हो, मी मेंटली स्टेबल राहणार, मनाने शांत राहणार, आनंदी राहणार, स्वतःला मॅनेज करणार, हा एक निश्चय असतो, तो करायला शिकलं पाहिजे. याने काय होईल? लोकांमध्ये लक्ष लावून बसणं कमी होतं. गॉसिपपासून आपण लांब राहतो. आपल्याला खुश करण्यासाठी रॉंग कंपनी निवडण्यापासून आपण वाचतो. कुणी कसंही वागलं तरी आपली मानसिक स्थिती ठीक राहते. मन ठीक आणि शांत राहिल्याने तब्येत पण ठीक राहते. आपण स्वच्छ चष्म्याने सगळ्यांकडे पाहू शकतो, कारण मला कुणाकडून काही नकोय हे आपण मनातून ठरवतो. यामुळे लबाड नाती आपोआप दूर राहतात. स्वार्थ नसताना जुळलेली नातीच खरी टिकतात. कुणी कसंही वागो, ती जबाबदारी त्यांची असते. त्यापायी आपण स्वतःला त्रास करून घेणं थांबवतो. मनाची स्थिरता वाढल्याने आपण जास्त ॲक्टिव्ह आणि क्रिएटिव्ह होतो. आनंदी राहून काम करतो. एकटे आलो एकटेच जाणार आहोत या अंतिम सत्याला आपलंसं करण्यासाठी आपण एक पाऊल पुढे जातो.
कुठेतरी आपण आणि दुसरे यात जी सीमा असते ती जाणून घ्यावीच लागते. या वयात ही डिटॅचमेंट जमू शकते, कारण संसार निम्मा झालेला असतो, मुलं मोठी असतात, त्यांना आपापलं एक आयुष्य असतं. त्या पण दृष्टीने आपण त्यांच्यात चपढप म्हणजेच आपला हस्तक्षेप कमी करावा. सगळ्यात महत्त्वाचं, या वयाला आपली सेकंड इनिंग समजून काही चांगलं करण्यात मन रमवावं. यासाठी इमोशनली इंडिपेंडंट असणं हे फायद्याचं ठरतं. देवाघरी जाण्याआधी मन साफ करावं लागतं. ती प्रोसेस या वयात सुरू करावी. आपण स्वतःला माफ करावं, इतरांना देखील माफ करावं आणि स्वतःला उत्तम कामामध्ये गुंतवून घ्यावं. मदतीला तयार राहावं, मात्र आपल्याला शक्यतो मदत घ्यायची नाही असं समजून स्वतःला सुदृढ बनवावं मन आणि शरीराने. याचा फायदा हा की 40 पर्यंत भावनांमुळे आपल्याकडून झालेल्या चुका किमान त्यानंतर आपण करणार नाही आणि एक स्टेबल, शांत, समाधानी लाईफ जगण्यात एक पाऊल पुढे जाईल.